स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या वतीने 8 महिलांचा हिरकणी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे.
महिलांच्या अत्याचारासंबंधी खूप समस्या ऐकण्यात येत आहेत, त्याकरता स्त्री शक्ती सोशल फाउंडेशननं एक मोठं पाऊल उचललं आहे. सोलापुरात स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनचे हिरकणी योद्धा म्हणून 8 महिलांची निवड करण्यात आली आहे. महिलांच्या समस्या सोडवण्याकरता, महिलांच्या हिताकरता, महिलांच्या उद्योग आणि रोजगाराकरता आणि फाउंडेशनच्या माध्यमातून उभी राहणाऱ्या या चळवळीतील अनेक उपक्रम, महिलांवर होणारे अत्याचार, इतर सर्व महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनच्या वतीनं ही कोर कमिटी सदस्यांची निवड करण्यात आली आहे. भाग्यश्री राठोड, माधवी अंधे, प्रिया मेहेकर, आशा फुलेवार, शिल्पा गाईगवळी, निशा मरोड, मीनाक्षी पट्टणशेट्टी, स्वाती खरवळे यांची यात निवड करण्यात आली आहे. स्त्री शक्ती सोशल फाउंडेशनची साथ कायम महिलांच्या पाठीशी आहे. महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी स्त्री शक्ती सोशल फाउंडेशन कायम तत्पर आहे, असं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किरण माशाळकर यांनी सांगितलं आणि सर्व सदस्यांना पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या.